धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यास ह्या वेळेस ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे.
किती मतांनी?
किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बरं, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
बरं, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे.
ओमराज चालणार का?
हा मग डांगडिंग नाही तसली.
ओमराज चालणार का?
हा, ओमराजे चालणार. लय मताने येणार आहे, वाघ आहे ती.
बर,
अहो नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा मोटरसायकल हा मग ओमराजे चालणार आहे इथं.
खरं चालतंय की?
हा मग <laughs> लोक पाचशे रुपये हजेरीने माणसं आणलेली आहे ती.
मला साहेब एवढं सांगायचंय, मला एवढं सांगायचंय की रोज हलगी वाचून पाचशे रुपये कमावणारा माणूस, पण साहेब त्यानं सुद्धा सांगितलं की खरी राष्ट्रवादी कोणाची आहे, डुप्लिकेट राष्ट्रवादी कोणाची आहे. आणि त्याने ही मुलाखत पत्रकाराला दिल्यावर त्याच्या घरी ही टोलदार गेले, त्यांना म्हणले तुम्ही काय पाहिजे तेवढे पैसे घ्या, पण ही मुलाखत आम्हाला पैसे देऊन घेतली असं सांगा. ते बहादर हलगीवाला काय म्हणला साहेब, ए तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजवून आलोय, आता मत कुणाला टाकायचं आहे हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला दिलाय आणि माझं मत मी ओम राजेला टाकणार, डुप्लिकेट माणसाला टाकणार नाही. ऐ मामा मामा थांबा साहेब, सामान्य माणसाची ही भावना आहे, सामान्य माणसाची. मला वाटतंय मंत्री केलेली, आमदार केलेली माणसं साहेब फुटली, पण पाचशे रुपये देऊन दिवसाचा आपल्या घराचा प्रपंच चालवणारा हा सामान्य माणूस त्या ठिकाणी फुटला नाही साहेब. ही महाराष्ट्राची ताकद आहे, ही महाराष्ट्राची शक्ती आहे, ही महाराष्ट्राची लोकशाही आहे, ही निष्ठेची शक्ती आहे. मला वाटतं ह्यांचं थोडं जरा बघा रे फुटणाऱ्या नो, घ्या आदर्श जरा ह्यांचा. आज विषय असंख्य आहेत आपल्या सगळ्यांना.
संपूर्ण महाराष्ट्राला निष्ठेचा संदेश देणारा आपला धाराशिवचा पुत्र महादेव कांबळे यांचा सत्कार आदरणीय पवार साहेबांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
नको नको नको, इथंच राहू दे, राहू दे. रोड पलीकडे. यानंतर.
शरद पवारची जी राष्ट्रवादी आहे का, ही खंदानी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची. आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का, ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे.
ते चोरलेले आहे म्हणतात सगळे.
हा, सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी. बाण बी न्याला ना चोरून त्यांनी साहेब, बाण बी चोरून न्याला का?
बरं, शिवसेना कोणाची आहे?
शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब. मग हा मग
त्यांची आहे का? शि- शिंदे सरकार म्हणते की आमची आहे.
हे नाही, शिंदे सरकार काय बी म्हणेल.